शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ अशी म्हण आपण अनेकदा ऐकली असेल, पण कधी कधी शक्तीपेक्षा मैत्री देखील खूप श्रेष्ठ ठरते. ह्या या जंगलातील थरारक घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. संकटात धावून येतो तोच खरा मित्र असं मानलं जातं, याची प्रचिती देणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक सिंहीण तरसाच्या टोळीच्या कचाट्यात सापडली होती. ती एकटीच त्यांचा सामना करत असते, पण शेवटच्या क्षणी असं काही घडतं की रणभूमीचं चित्रच बदलून जातं. शेवटच्या क्षणी जे घडलंय त्यामुळे तरसांची पळताभुई थोडी झालेली आहे. हा थरारक प्रसंग कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा इंस्टाग्रामवरती ॲमेझिंग नेचर नावाच्या पेजवरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एक पठारावर दूरपर्यंत हिरवळ पसरलेली आहे, ज्यामध्ये छोट्या छोट्या झुडपामध्ये काही प्राणी दडलेलं पाहायला मिळत आहेत. ते धावत धावत जसे कॅमेऱ्याच्या दिशेने येतात तसे लक्षात येते की एका एकट्या सिंहणीला पाहून तरसाच्या टोळीने तिला शिकार करण्याचा डाव आखलाय. सिंहीण जीव वाचवण्यासाठी धावत सुटते, तेवढ्यात सर्व तरस तिच्यावर हल्ला करतात आणि एकाच वेळी सर्वजण तिच्या अंगावर तुटून पडतात. सुरुवातीला सिंहीण पूर्णपणे एकटी लढते. त्या तरसांनी तिला चारही बाजूने घेरलं होतं, पण ती काही हार मानत नाही. ती प्रतिकार करत राहते. सुरुवातीपासूनच धाडस दाखवते. एकटीने लढण्याचा ती प्रयत्न करते. काही काळासाठी असे वाटते की वाटलं की आता तिचा जीव जाणारच, पण अचानक तिच्या मदतीसाठी इतर सिंहिणी तिथे धावत येतात. एका क्षणात बाजी पलटली जाते. सर्व सिंहिणी मिळून तरसावर जोरदार हल्ला करतात आणि क्षणात तरस तिथून धूम ठोकून पळून जातात. एका सिंहिणीच्या धैर्यामुळे आणि इतर सिंहिणीच्या मदतीमुळे तिचा जीव वाचलाय. अनेकांनी या सिंहिणीच्या धाडसाचं आणि त्यांच्या मैत्रीचं कौतुक केलंय. संकटात खरी मैत्री ओळखता येते. मला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.